नमस्कार मित्रांनो, आज आमच्या परसबागेतील एका कुंडीमध्ये लाजाळूचे झाड उगवले आहे. तुम्ही पाहू शकता, लाजाळूच्या झाडाला जर हात लावला त्यांच्या पानांना तर ते बंद होतात. हे पहा, मी बोट लावलेले आहे आणि ते बंद होत आहे. जे कोवले आहेत. दुसऱ्याला ट्राय करू आपण. हे पहा, बंद होत आहे. सर्व पानं कोवळी असल्यामुळं थोडा उशीर लागतो त्यांना. जेव्हा मोठी होतील तेव्हा पटापट मिटतील. हा आहे बघा, मस्त जबरदस्त. हा किती पूर्ण बंद झालेला आहे हा. हे पहा, सर्व सर्व बंद होतात. सर्व पानं बंद झाली आता. पावसाळा आलेला आहे, सर्वांनी एक तरी झाड लावा, कारण की झाडांपासून आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळतो.